बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Yeola शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये प्रदोष कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी महादेवाच्या मूर्ती व पिंडीभोवती आकर्षक अशी नागिलीच्या पानांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. नंदीभोवती महादेवाची भव्य रांगोळी यावेळी शिवभक्तांनी काढली. सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला व पिंडीला अभिषेक करत महाआरती संपन्न झाली. आलेल्या हजारो शिवभक्तांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला. मंदिर परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील प्रदोष निमित्त करण्यात आली होती. महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांनी प्रदोष कार्यक्रम प्रसंगी अथक परिश्रम घेतले.
जय भोले. मी वैष्णवी मडवई. आज आठ जुलै निमित्त भोमप्रदोषाचं आयोजन महामृत्युंजय मंदिर येवला बस स्टँडच्या बाजूने करण्यात आलं होतं. तर भरपूर भाविक भक्तांनी महाप्रसादाचा, महाआरतीचा लाभ घेतला. तसेच त्याप्रमाणे रक्तदान शिबिरही भव्य स्वरूपात इथे पार पडण्यात आले. हे सर्व महादेवांच्या कृपेमुळे. जय भोले, जय भोले.
आज नेहमीप्रमाणे येवला येथील अमरधाम मंदिरामध्ये, महामृत्युंजय मंदिर येथे अ, नेहमीप्रमाणे अ, प्रदोष साजरा करण्यात आला. त्यामध्ये नेहमीप्रमाणे जसा रुद्राभिषेक आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करून अ, मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. त्यावेळी सर्व भाविक भक्तांनी येथे येऊन महाप्रसादाचा लाभ घेतला.